नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत आहे. तर आता राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन हे सुरू झालेलं आहे. तर या अर्थसंकल्पामध्ये शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सहावा हप्ता आहे तर तो आता दहा मार्च नंतर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो आपल्याला इथून मागे दोन हजार रुपयांचा हप्ता भेटत होता तर तो दोन हजार रुपयांऐवजी आता तीन हजार रुपयांचा भेटणार आहे. म्हणजे प्रत्येक हप्त्यामध्ये एक हजार रुपयांची वाढ होणार आहे. म्हणजे शेतकरी बांधवांना थोडासा कुठेतरी दिलासा मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांना खरं तर या हप्त्यामध्ये म्हणजे जो काही शेतकरी बांधवांना नमोचा हप्ता असेल किंवा पी एमचा हप्ता असेल तर जी काही रक्कम भेटते त्या रकमेमध्ये काहीही होत नाही आहे, परंतु तरीसुद्धा जी काही रक्कम भेटते तर त्यामध्ये थोडीशी वाढ होणार आहे. म्हटल्यानंतर शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की आपल्याला येणारा जो हप्ता आहे तर तो दोन हजार रुपयांऐवजी तीन हजार रुपयांचा भेटणार आहे. आणि लवकरात लवकर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची वाटप देखील होणार आहे. म्हणजे दहा मार्च नंतर अर्थसंकल्पीय अधिवेशन संपल्यानंतर आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लगेचच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता जो आहे तर तो जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी तुम्हाला तुमची ई के वाय सी कंप्लीट असणं गरजेचं आहे, तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं गरजेचं आहे आणि तुमची लँड लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो देखील यस असणं आवश्यक आहे. म्हणजेच आधार शेडिंग, ई के वाय सी आणि लँड शेडिंग हे तिन्ही प्रॉब्लेम तुमचे यस असायला हवे. यातला एकही प्रॉब्लेम जर तुमचा नो असेल तर तुम्ही या पी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी अपात्र ठराल आणि येणारा जो तीन हजार रुपयांचा हप्ता आहे तर त्यापासून वंचित राहाल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकरी बांधवांना आता पी एम किसानचा अठरावा हप्ता आलेला आहे तर त्या शेतकरी बांधवांना काळजी करण्याचं गरज नाही आहे किंवा त्यांना चेक करण्याची गरज नाही आहे, कारण जर हे तिन्ही गोष्टी यस असतील तरच त्यांना पी एम किसानचा एकोणीसावा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला असेल. म्हण म्हणूनच ज्या शेतकरी बांधवांना पी एमचा एकोणीसावा हप्ता जमा झालेला आहे त्या शेतकरी बांधवांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा येणारा सहावा हप्ता हा नक्कीच जमा होणार आहे. त्यामुळे त्या शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे किंवा त्यांना कुठल्याही प्रकारची चेक करण्याची गरज नाही आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांना पी एम किसानचा एकोणीसावा हप्ता जमा झालेला नाही त्यांनी त्वरित आपल्या बँकेत जाऊन किंवा P M Kisan dot government dot या संकेतस्थळावरती जाऊन चेक करायचं आहे. कारण जर तुम्हाला पी एमच्या हप्त्यापासून वंचित राहावं लागलं असेल तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्यापासून सुद्धा वंचित राहावं लागेल. त्यामुळे तुम्ही P M Kisan dot government dot in या केंद्र संकेतस्थळावरती जाऊन चेक करा, जेणेकरून तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे तीन हजार रुपयांचा लाभ भेटेल. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.